achanak. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सुजय घरी आला तेव्हा आई बाबांना तिच्या मैत्रिणीच्या एका मुलीची गोष्ट सांगत होती. सुजयला ते काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं म्हणून तोही ऐकायला बसला. अहो, ती देशपांडेंची मुलगी आहे ना, धाकटी मुलगी हो, तरुणा. यावर्षी तिचं डिस्ट्रिक्ट लेवलला सिलेक्शन झालं होतं म्हणे. खूप चांगली स्विमर आहे ती. पण पोरीनं काय करून ठेवलं माहिती आहे का? तिला शिकवायला जो ट्रेनर होता ना, त्याच्याच प्रेमात पडली आणि त्यांच्यात जे होऊ नये ते घडलं. ती म्हणतीये मला त्यांच्याशीच लग्न करायचं आहे म्हणून. पण दोघांमध्ये चांगलं 15 वर्षांचं अंतर आहे आणि मुख्य म्हणजे त्याचं लग्न झालेलं आहे. तो नालायक म्हणतो, मी काही हिच्या प्रेमात पडलो नाही, हीच माझ्या मागे लागली होती म्हणून मी काही हिच्याशी लग्न करू शकत नाही. आता कसा हो हिचा प्रश्न मिटवायचा? देशपांडे बाई तर अगदी घायकुतीला आल्या होत्या. सुरुवातीला मला काही सांगत नव्हत्या. गप्पा मारता मारता मी म्हटलं ना, माझ्या सुजयला कॉलेजमध्ये चांगली नोकरी लागली, प्रोफेसर झाला तो आता, त्याच्यासाठी चांगली मुलगी बघायला हवी. मी माझ्या लेकाचं कौतुक करत होते तोपर्यंत या एकदम रडायलाच लागल्या ना. खोदून खोदून विचारलं तेव्हा कुठे खरं सांगितलं. ऐकून फार वाईट वाटलं हो. आजकाल जमाना पूर्ण बिघडलाय. आपल्या काळात गुरूंना देवाचं स्थान होतं. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः असं म्हणायचो की नाही आपण, आणि तसंच वागायचो देखील. आता बघा ना, त्या नात्याचा पार खेळ खंडोबा करून टाकलाय लोकांनी. ती मुलगी एक अल्लड आहे, पण स्वतःला शिक्षक म्हणून घेणाऱ्या या थोराड माणसाला अक्कल नको. तिचं आयुष्य पार नासवलं मेल्याने. बरं, आता लग्नही करायला तयार नाही का? तर म्हणे माझं लग्न झालंय. प्रेमाचे खोटे खोटे चाळे करताना आपलं लग्न झालेलं आहे हे त्या नालायकाला आठवलं नाही. म्हणजे समाजात हा तोंड वर करून मिरवणार, नातेवाईकांमध्ये कुटुंबांमध्ये याला आहे तो सन्मान मिळतच राहणार, पण त्या मुलीचं मात्र संबंध आयुष्य फुकट घालवलं. घडलेली घटना खूपच भयंकर होती. सुजय आणि बाबा हतबुद्ध होऊन ती गोष्ट ऐकत राहिले. असे प्रसंग निर्माण झाले की नेमका कुणाला दोष द्यायचा कळतच नाही. आई म्हणते ते खरं आहे. प्रत्येक नात्याची सीमा समजून घ्यायला हवी. तो माणूस परिपक्व होता. मुख्य म्हणजे तो तिचा शिक्षक होता. गुरु आणि शिष्य या नात्याची तरी त्याने मर्यादा जपायला पाहिजे होती. आणि एवढं करून जबाबदारी झटकून तो परत नामानिराळाच राहिला. सुजय विचार करत राहिला. बरं जाऊ दे, मी काय बोलत राहिले. सुजय, तुझा दिवस कसा गेला बाळा? आईच्या या प्रश्नावर सुजय हसला. अगदी छान. आजकालची मुलं नाही खूप हुशार आहेत. कोणतंही ज्ञान असो तसंच स्वीकारत नाहीत ते. त्यांना बरेच प्रश्न पडतात. लॉजिकली प्रत्येक गोष्ट त्यांना पटवून द्यावी लागते. पण एकदा का त्यांच्या शंकेचं निरसन झालं ना आणि त्यांच्या मनाचं समाधान झालं ना की मग शिक्षकाला ते मानसुद्धा देतात. मुलं आपोआपच त्याच्या ज्ञानाचा आणि त्याचा आदर करू लागतात. सुजय म्हणाला.
अगदी बरोबर सुजय, ज्ञान नुसतं डोक्यात असून चालत नाही, ते तुमच्या शरीरात अगदी हाडाहाडात भिनलं पाहिजे. म्हणूनच तर म्हणतात ना, हाडाचा शिक्षक आहे म्हणून. असं म्हणून बाबा हसले. बरं, आता तुमची शिक्षण तज्ज्ञांची मीटिंग झाली असेल तर जेवायला पानं घेऊ का? असं म्हणत आई हसली आणि उठली. जेवताना पुन्हा सुजयने विषय काढला. अगं आई, समीरची बहीण सुजाता माहिती आहे ना? अगं यावर्षी ती नापास झाली. मुलगी तशी हुशार आहे, पण कॉलेजच्या मजा मस्तीमध्ये लेक्चर अटेंड केले नाही, मग अभ्यास मागे पडला. त्यामुळे यावर्षी हातात फक्त श्रीफळ आलं. समीर म्हणत होता, संध्याकाळी 1-1.5 तास कसंही वेळ काढून तिला शिकवायला ये, निदान आता उरलेले 2 महिने तरी. सुजय म्हणत होता. पण मग तू काय ठरवलंयस? बाबांनी विचारलं. जाईन म्हणतो. एकतर समीरला नाही म्हणता येणार नाही मला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे असलेलं ज्ञान देणं हे पुण्याचंच काम नव्हे का? मी शिकवल्यामुळे जर ती पास होणार असेल तर काय हरकत आहे? सुजय म्हणाला. पण आईला मात्र ती आयडिया फार पसंत पडली नाही. ती म्हणाली, बाबा सुजय, आजकालचा जमाना भल्याचा राहिलेला नाही. आत्ताच तर तुला देशपांडेंच्या मुलीची गोष्ट सांगितली ना, कुणाचा काही भरवसा देता येत नाही रे, मुलांचाही नाही आणि मुलींचाही नाही. समीर तुझा मित्र आहे म्हणून तू चांगल्या मनाने तिथे जाऊन त्याच्या बहिणीला शिकवशीलही, पण मुळात ती शिकायला तयार आहे का? नाहीतर गाडी भलत्याच ट्रॅकवर जाईल हो. आईचं बोलणं सुजयच्या लक्षात येत होतं. आईला समजावत तो म्हणाला, तू म्हणतेस ते काही चुकीचं नाही, पण मी आठवडाभर जाऊन तर पाहतो. तसंच काही वाटलं तर मग समीरला काही ना काही कारण सांगून नकार देऊन टाकीन. तू काळजी करू नकोस आई. इतर मुलामुलींवर नाही, पण स्वतःच्या मुलावर तरी विश्वास आहे ना तुझा? तो असं म्हणताच आईने हलकेच तिचा हात त्याच्या हातावर ठेवला. 100% विश्वास आहे, पण म्हणूनच काळजी देखील वाटते रे. उद्या कोणत्याही कारणावरून माझ्या मुलावर कुणी शिंतोडे उडवायला नको बाबा, काळजीने आई म्हणाली. नयना, नको तसा विचार करूस. आपल्या मनात खोट नसली ना की कधी कुणी काही वाईट करू शकत नाही. आपण कोणतंही काम चांगल्या मनाने करायचं अगं, मग परमेश्वर आपल्या बाजूने उभा राहतोच. आता जग वाईटाकडे चाललंय असं म्हणून आपले हातपाय बांधून आपण घरात तर बसू शकत नाही ना. मला वाटतं सुजय तू जा, तुझ्याकडून तू 100% द्यायचा प्रयत्न कर. बाकी आता पुढे शिकायचं की नाही, आलेल्या संधीचा फायदा करून घ्यायचा की नाही हे त्या सुजाताने ठरवायचं. बाबांचं म्हणणं आईला सुद्धा मग पटलं आणि मग कॉलेज सुटल्यानंतर परस्पर आजपासून त्याने समीरकडे जायचं ठरवलं. तो घरी गेला तेव्हा समीर घरी होताच. सुजाताची नव्याने ओळख करून द्यायची काही गरज नव्हती. सुजयचं समीरकडे येणं जाणं असल्यामुळे ती सुजयला ओळखत होती. पण समीरची आई म्हणाली, सुजाता, सुजय जरी तुझ्या दादाचा मित्र असला तरी आता तो तुला शिकवणार आहे. त्यामुळे अभ्यासाचा सिरियसनेस लक्षात घेऊन तू त्याला दादा न म्हणता सर म्हणत जा. सुरुवातीला सुजय आणि सुजाता दोघांना ऑकवर्ड वाटलं, पण कधी कधी नात्यांमध्ये थोडं इन्फॉर्मल राहिलं ना तर कामं अधिक शिस्तीने होतात.
सुजयने वेळ न घालवता लगेचच सुजाताला पुस्तकं आणायला सांगितली आणि तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. सुजाता पटकन म्हणाली, मृदुलाच असेल. सुजाता दरवाजा उघडायला गेली तेवढ्यात समीरने विषय काढला, अरे एक गोष्ट सांगायची राहिलीच. ही जी मृदुला आहे ना, ती सुजाताची अगदी चांगली मैत्रीण आहे. मुलगी हुशार आहे रे, पण परिस्थिती फार गरीब आहे. आई धुण्या भांड्यांची कामं करते, वडील मात्र दारू पितात. माझी एक रिक्वेस्ट होती, तू सुजाताबरोबर हिला पण शिकवशील का? सुजाताबरोबर तिचीही फी मीच भरेन. समीर असं म्हणता सुजय पटकन म्हणाला, ए वेडा आहेस की काय? मला सुजाताची पण फी नको आणि तिच्या मैत्रिणीची देखील नको. उलट त्या दोघी शिकल्या आणि चांगल्या मार्काने पास झाल्या तर त्यांच्याहून जास्त आनंद मलाच वाटणार आहे. ए मित्रा, हे तसं काही होणार नाही हा. वाटल्यास थोडी कमी फी घे, पण तुझं ज्ञान फुकट देऊ नकोस बाबा, समीरने सुचवलं. बरं बरं, त्या विषयावर आपण नंतर बोलूया. आता मी माझ्या शिकवणीला सुरुवात करू का? बोलेपर्यंत सुजाता मृदुलाला घेऊन आत आली. बरं, आता तुमची शिकवणी चालू दे, मी येतो, असं म्हणून समीर निघून गेला. तूही बस ना मृदुला. सुजय असं म्हणताच मृदुला पहिल्यांदा पुढे झाली आणि वाकून त्याला नमस्कार केला. अगं अगं, हे काय करतेस? तो पटकन म्हणाला, तुम्ही आजपासून आम्हाला शिकवणार ना, मग एवढी तरी कृतज्ञता ठेवायलाच हवी ना. तिच्या वागण्याने सुजयला थोडं ऑकवर्ड वाटलं, पण मग वेळ न घालवता त्याने लगेचच शिकवायला सुरुवात केली. पुढच्या अर्ध्या एक तासात त्याला लक्षात आलं की सुजाताला अभ्यासात काडीचाही इंटरेस्ट नाही. ती उगीचच इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत बसलीये आणि त्याउलट मृदुला मात्र जेवढं जमेल तेवढं शिकून घेतेय. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतेय, जे कळत नाही त्याचे प्रश्न विचारते. आजची शिकवणी संपली. त्या दोघींना होमवर्क देऊन सुजय निघाला. रूमच्या बाहेर पडणार तेवढ्यात मृदुला म्हणाली, सर thank you, पण तुमची फी काय असेल? तिच्या डोक्यावर हात ठेवत सुजय म्हणाला, तुझा फर्स्ट क्लास. मृदुला त्याच्याकडे पाहत राहिली. जगात एवढी चांगली माणसं पण असतात का, असेच भाव तिच्या डोळ्यात त्याला दिसले. हसून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी मृदुला सगळा अभ्यास करून आली होती, पण सुजाताने मात्र काही अभ्यास केला नव्हता. आता शेवटच्या वर्षाची परीक्षा देत असलेल्या विद्यार्थिनींना शिक्षा करायची, मारायचं की ओरडायचं? पण तरीही त्याने सुजाताला समजावून पाहिलं. ती फक्त हो हो करत राहिली. खरं तर तिला शिकवायचा सुजयचा मूड कधीच निघून गेला होता. पण आता प्रश्न असा उद्भवला होता की समीरला सांगून सुजाताला शिकवण्यास नकार दिला तर आपोआपच मृदुलाचं शिकवणंसुद्धा बंद होणार होतं आणि त्या बिचारीला तर शिकायचं होतं. ती हुशार मुलगी होती, शिकून पुढे नोकरी करायची होती तिला. त्यामुळे आईला थोडी मदत होईल, लहान भावंडांचं शिक्षण पूर्ण होईल अशी सगळी स्वप्न तिच्या डोळ्यात होती. सुजाताचं शिकवणं थांबवलं तर तिची सगळी स्वप्न तुटणार होती. त्यामुळे सुजयला आता काय करावं असा पेच पडला होता. एकदा त्याच्या मनात आलं की आईबाबांशी याबाबत बोलावं का, पण त्याला निश्चित माहीत होतं की जर ही गोष्ट आईला कळली तर ती सरळ म्हणाली असती, तू सुजाताला शिकवायला गेला होतास ना, मग तिला इंटरेस्ट नसेल तर या भानगडीत पडू नकोस.
जगाचा उद्धार करायचा आपण काही ठेका घेतलेला नाही. सुजाता किंवा मृदुला दोघांकडूनही सुजयला आर्थिक फायद्याची काहीही अपेक्षा नव्हती. फक्त त्या दोघींनी चांगलं शिकावं आणि चांगल्या मार्कांनी पास व्हावं एवढीच त्याची मनापासून इच्छा होती. म्हणून याबाबतीत त्याने समीरशी बोलायचं ठरवलं. त्या दिवशी त्या दोघींचा क्लास झाला आणि तो बाहेर पडला. निघताना समीरसुद्धा ऑफिसमधून आलाच होता. तो समीरला म्हणाला, समीर जरा खाली येतोस का? तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. दोघे खाली उतरले. सुजयने विषय काढला. समीर मित्रा, खरं सांगू का? राग मानू नकोस. अरे नाही नाही, बोल ना, मला माहीत आहे सुजाताबद्दल बोलायचं ना तुला. समीर असं म्हणताच सुजयचं टेन्शन निम्म्याने कमी झालं. अरे हो, सुजाताला मी समजावून पाहिलं, पुढचे धोके सांगून पाहिले, पण काही केल्या ती अभ्यास करतच नाही रे. जेवढं होईल तेवढं सोपं करून सांगायचा मी प्रयत्न करतो, पण तिचं लक्षच नसतं. एवढं बोलून सुजय थांबला. ज्याचा मला डाऊट होता तेच घडतंय. अरे तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. मागे म्हणत होती मला ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं आहे, मॉडेलिंग करायचं आहे वगैरे वगैरे. तिला कसं समजवायचं मलाही कळत नाही रे. तू येऊन तुझा वेळ आणि एनर्जी खर्च करणार आणि त्याचा काहीच उपयोग होणार नाही, हे असंही होणं बरं नाही ना. मला वाटतं तू उद्यापासून शिकवायला येऊच नकोस. आत्तापर्यंतची फी मात्र तुला घ्यावीच लागेल हां. समीर असं म्हणताच सुजय पुन्हा विचारात पडला. का रे सुजय, काय झालं? समीरने विचारलं. आणखीन एक गोष्ट सांगायची होती. सुजाताला अभ्यासात इंटरेस्ट नसला तरी मृदुलाला आहे. ती खूप हुशार आहे, खूप कष्टाळू आहे, शिक्षणावर तिची चिकाटी आहे. आता उद्यापासून मी येणार नाही म्हटल्यावर तिचं कसं होईल याचा विचार करत होतो. त्याचा प्रश्न समीरने चुटकीसरशी सोडवला. असं असेल ना तर मग तू बिंदास ये यार. तुझी शिकवायची तयारी आहे ना, इच्छा आहे ना, मग खुशाल शिकव तिला. आणि शेवट काय रे, प्रत्येकाचं कर्म असतं, तेच त्याला जिकडे न्यायचं तिकडे नेत असतं. आपल्या एवढ्याशा प्रयत्नांमुळे जर मृदुलाचं भविष्य चांगलं होणार असेल ना तर मग कशाला मागे फिरायचं. आता सुजाताच्या बाबतीत आपण काही करू शकत नाही, ती आणि तिचं नशीब. एक दोनदा समजावून पाहीन मी, उपयोग झाला तर ठीक, नाहीतर आपण काही करू शकत नाही. पण जिथे आपण काही करू शकतो तिथे मात्र आपण कच खायची नाही. सुजाता नाही, निदान मृदुला शिकेल, तिचं भविष्य सुधारेल, हो की नाही? समीर असं म्हणताच सुजयला पण काहीतरी चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळाली. मग तो जोमाने कामाला लागला. मृदुलासाठी त्याने काही नोट्स बनवल्या, तिला सोडवायला पेपर्स दिले, वेळोवेळी ते चेक करून तिच्या चुका सांगितल्या, कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी पाठ करून जायला हवं ते सांगितलं. आणि मृदुलासुद्धा एकही दिवस न चुकवता सांगितलेला अभ्यास मन लावून करत होती. या सगळ्या गोष्टींशी सुजाताला काही घेणं देणं नव्हतं. क्लासचा 1-1.5 तास भाऊ किंवा आई ओरडेल म्हणून कसा कसा बसा घालवायचा असा तिचा प्रयत्न होता.
सुजयने तिलाही समजावून पाहिलं, पण तिने सोयीस्करपणे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. सुजयची खरी पंचायत तेव्हा झाली जेव्हा मृदुला एक दिवस काही कारणांमुळे क्लासला येऊ शकली नाही. काय गं सुजाता, आज मृदुला आली नाही? सुजयने विचारलं. नाही, तिच्या आईला बरं नाही आहे, मग घरचं जेवण सगळी कामं हिलाच करावी लागतात म्हणून आली नाही. बरं, मग आता तू काय करायचं ठरवलंयस? अभ्यास करणार आहेस की नाही? मी करते माझं माझं पाठांतर, सुजाता असं म्हणाली आणि पुस्तक घेऊन बसली. पण पुढचा 1-1.5 तास ती काही करणार नाही हे सुजयला माहीत होतं. आता पुढचा 1-1.5 तास आपण काय करावं हे मात्र सुजयला कळत नव्हतं. त्या दिवशीचा क्लास लवकर संपला आणि तिथून निघताना सुजय मात्र खूप बेचैन झाला. त्याच्या बेचैनीचे कारण त्याला निश्चित सापडत नव्हतं. आपण नेमकं का अस्वस्थ झालो आहोत? आजचा दिवस सुजातामुळे फुकट गेला म्हणून, की मृदुला आली नाही म्हणून, की उद्या तरी मृदुला येईल ना ही भीती वाटते म्हणून? त्या रात्री त्याला झोपसुद्धा उशिरा लागली. त्याच्या मनातून मृदुलाचे विचार जात नव्हते. हे असं का होतंय? आपण एकतर शिक्षक म्हणून तटस्थपणे तिला शिकवत होतो, मग तिच्या न येण्याने आपण एवढं डिस्टर्ब का होतोय? आपण मृदुलामध्ये वेगळ्या अर्थाने तर गुंतत चाललो नाही ना? स्वतःच्या वागण्याची, विचारांची आणि भावनांची त्याला भीती वाटू लागली. आणि ती भीती अधिकच गडद झाली जेव्हा त्याला समजलं की आता या भावना, विचार आणि वागणं आपल्या कंट्रोलमध्येच उरल्या नाही. दुसऱ्या दिवशी तो समीरकडे पोहोचला तेव्हा फार अस्थिर झाला. सुजाता काय बोलते याच्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. दरवाजावरची बेल कधी वाजते आणि मृदुला कधी येते याकडेच त्याचं सगळं लक्ष लागून राहिलं होतं. मृदुला आली आणि मग कुठे त्याचं मन शांत झालं. सॉरी सर, काल मी येऊ शकले नाही, पण मी रात्री जागून सगळा अभ्यास मात्र पूर्ण केला, ती म्हणाली. सुजयला तिचं कौतुक वाटलं. हो, तुझा प्रॉब्लेम मला सुजाताने सांगितला, पण शक्यतो क्लास मिस करू नकोस. आता परीक्षेला थोडेच दिवस राहिले आहेत ना? तिने पण मग सिरियस होत मान हलवली. त्या दिवशीचा क्लास अगदी छान झाला. पुढचा 1-1.5 महिना कसा गेला कळलं नाही आणि परीक्षा येऊन ठेपली. आदल्या दिवशीपर्यंत येऊन तो त्या दोघींना शिकवत होता. त्याने काही महत्त्वाचे प्रश्नसुद्धा सोडवायला दिले. दोघींना ऑल the best केलं आणि म्हणाला, आता उद्यापासून तुमची परीक्षा सुरू होईल. काही अडलं तर फोन जरूर करा, पण आपण सगळं शिकलेलो आहोत. चांगली प्रॅक्टिस करा, चांगले पेपर द्या आणि चांगला रिझल्ट घेऊन या. आता आपली भेट रिझल्ट लागल्यावरच होईल, असं म्हणत तो उठला. मृदुला पुन्हा एकदा वाकली. तिने वाकून नमस्कार केला. तुमचे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही सर. तिला पाहून मग सुजाताने पण नाईलाजाने वाकून नमस्कार केला. सुजयने दोघींच्या डोक्यावर हात ठेवला आणि आशीर्वाद दिला. मग मात्र तो जास्त घुटमळला नाही, तो बाहेर पडला. पण उद्यापासून क्लास नाही म्हणून कुठेतरी त्याच्या मनाला रुखरुख लागून राहिली.
क्लास नाही आणि आता मृदुलाही दिसणार नाही, भेटणार नाही. त्याच्या डोळ्यासमोर मृदुलाचा चेहरा उभा राहिला. काळी सावळी पण लांब केसांची, पाणीदार डोळे असलेली, डोळ्यात स्वप्न साठवलेली मृदुला. बोलण्यामध्ये सुद्धा नावाप्रमाणेच मृदुता, वागण्यामध्ये शालीनता, अगदी अगदी नम्र मुलगी. हसणं बोलणं सगळं माफक, पण तरीही हवं हवंसं वाटणारं. अगदी त्या क्षणी एक गोष्ट त्याला निश्चित समजली की तो मृदुलाच्या प्रेमात पडला आहे. पण या नात्याचं पुढे भविष्य काय असेल? आपल्या घरचे मृदुलाला कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीत. त्याला आईने सांगितलेली देशपांडेंच्या मुलीची गोष्ट आठवली. सगळे लोक काय म्हणतील? मी सुद्धा तेच केलं. आपण शिक्षक असूनही आपल्या विद्यार्थिनीबद्दल असा विचार कसा करू शकतो? छे छे. पण काय झालं? त्यात काय चुकलं? मी कधीही तिचा गैरफायदा घेतला नाही, मर्यादा सोडून वागलो नाही. मी तिच्यावर प्रेम केलं आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. मग लोक हे नातं मान्य का करणार नाहीत? फक्त मी शिक्षक आणि ती विद्यार्थिनी आहे म्हणून? छे, आजकाल सगळं चालतं. मी काहीही चुकीचं करत नाही. रिझल्ट लागला की मग मी मृदुलाशी बोलणारच आहे. माझ्या प्रेमाची कबुली तिच्याकडे देणारच आहे. रिझल्टची तो आतुरतेने वाट पाहू लागला. रिझल्टच्या दिवशी त्याच्या मनात विचार आला, एव्हाना रिझल्ट लागला असावा. संध्याकाळी मग त्याने समीरकडे फोन फिरवला. समीरने फोन उचलला. समीर, आज रिझल्ट होता ना रे? सुजाता आणि मृदुलाचं काय झालं? सुजयने विचारलं. मित्रा, एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज आहे. सुजाता तर पास होऊ शकली नाही, पण मृदुलाला मात्र 70% मार्क मिळाले. काय रिॲक्ट करावं ते सुजयला कळलं नाही. तो काही बोलणार तेवढ्यात मागून समीरच्या आईचा आवाज ऐकू आला. अरे समीर, सुजयच आहे ना, मला बोलायचं आहे. त्यांनी फोन हातात घेतला आणि सरळ सरळ दोषारोपण करायला सुरुवात केली. बरं का सुजय, फीचे पैसे आम्ही भरले आणि मजा मारून गेली ती मृदुला. तू इथे येत होतास ते सुजाताला शिकवण्यासाठी, पण तुझं सगळं लक्ष मृदुलावरच जास्त होतं. हे काही तू बरोबर केलं नाहीस हां. तितक्यात समीरने फोन खेचून घेतला. आई, काहीतरी काय बोलतेस? हे बघ, त्यात सुजयचा काही दोष नाही. त्याने दोघींना तेच शिकवलं. आता सुजाताने अभ्यास केला नाही, त्यात मृदुला किंवा सुजयला कशाला दोष द्यायचा? हे सगळं फोन चालू असतानाच तो बोलला. त्यानंतर सुजयला तो म्हणाला, सॉरी रे, आईचं बोलणं तू मनावर घेऊ नकोस. सुजाता फेल झाली ना म्हणून ती डिस्टर्ब आहे, पण खरंच सॉरी. पण ते सगळं ऐकून सुजयला मात्र धक्का बसला होता. तिच्यावरच तुझं लक्ष जास्त होतं. समीरच्या आईचे हे शब्द मात्र त्याच्या कानात आणि मनात घुमत राहिले. आता आपण जर मृदुलाला लग्नासाठी विचारलं तर यांचं अगोदरपासूनच लफडं सुरू होतं, हा धब्बा आयुष्यभर आपल्यावर बसेल. पण लोकांच्या या खोट्या आरोपासाठी आपण आपलं प्रेम दाबून का टाकायचं? आपल्याबरोबर लग्न झालं तर सुजाता आनंदी राहील. हो, घरातले बाहेरचे कोणी काही बोलू देत, पण मला आता त्याची पर्वा नाही. मी मृदुलाशी लग्न करणार. पण मृदुलाला भेटायचं तरी कसं? एवढ्या दिवसात ती कुठे राहते, तिच्याकडे फोन आहे की नाही, आपण कसलीही चौकशी केली नाही. आता काय करायचं? त्याच्या मनात लगेच विचार आला.
आपण आपल्या मनातलं समीरला सांगूया. तो आपल्याला निश्चित समजून घेईल. त्याच्यामार्फतच मृदुलाला भेटता येईल. एकदा मृदुला तयार झाली की मग स्वतःहून तिच्या घरी जाऊन तिच्या आईशी बोलणं करता येईल. 2 दिवस त्याने विचार करायला वेळ घेतला आणि तिसऱ्या दिवशी मग हिंमत करून समीरला फोन फिरवलाच. तो काही बोलायच्या आधीच समीरने माफीनामा जाहीर केला. सुजय, त्या दिवशीसाठी खरंच सॉरी. अरे सुजाता नापास झाली ना, त्यामुळे घरातले सगळे खूप हर्ट झाले. पण आईने असं बोलायला नको होतं. मी आईला समजावलं की सुजाता अभ्यास करत नाही याची कल्पना मला सुजयने अगोदरच दिली होती. आम्ही आमच्या परीने तिला समजावून सांगितलं होतं, पण तिच्यावर आता त्याचा काही उपयोग झाला नाही, त्याला सुजय तरी काय करणार? पण मित्रा, तू वाईट वाटून घेऊ नकोस हं. तू चांगलं शिकवलंस अरे, म्हणूनच बघ ना मृदुलाला 70% मार्क मिळाले. खूप खुश होती ती. मृदुलाचा विषय निघताच सुजयला आनंद झाला. तो पुढे काही बोलणार तेवढ्यात समीर म्हणाला, पण बिचाऱ्या मृदुलाचा आनंद फार काळ टिकणार नाही रे. तिच्या घरातल्यांनी तिचं लग्न ठरवलंय. सुजाता म्हणत होती तिचा होणारा नवरा इस्लामपूरला राहतो. गावात तिच्या नवऱ्याचं रद्दीचं दुकान आहे. बिचारीची खूप स्वप्न होती रे, पण आता सगळीच रद्दी मोलात जाणार असं वाटतंय. असो, आपल्याकडून जे झालं ते आपण केलं, बाकी प्रत्येकाचं नशीब नाही का? समीरचं ते बोलणं ऐकून सुजयच्या डोक्यात एकदम झिणझिण्या आल्या. असं अचानक? एवढंच तो बोलू शकला. काय बोलावं त्याला कळत नव्हतं. आता पुढे काय करायचं? नाही नाही, हे सगळं थांबवायला हवं. आपल्या मनातल्या भावना आपण मृदुलाला सांगायला हव्यात. काय रे सुजय, कुठे हरवलास? समीर असं म्हणता सुजय म्हणाला, समीर, एक अर्जंट काम आलं आहे, मी बोलतो नंतर. असं म्हणून त्याने फोन तर ठेवून दिला. पण आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न त्याला भेडसावत होता. सुजय पुढे काय करेल? आपल्या भावना मृदुलाला सांगू शकेल का? ती आणि तिच्या घरातले सुजयशी लग्न करून द्यायला तयार होतील का? मुख्य म्हणजे सुजयचे आई वडील तयार होतील का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, पण पुढच्या भागात.